नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या सागर कम्प्युटर उदयनगर मराठी यूट्यूब चॅनलला. दररोज शासकीय योजनांच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. अ, महाराष्ट्र रिझल्ट दोन हजार चोवीस एच एस सी म्हणजे बारावीचा रिझल्ट. उद्या एच एस सी स्टेट बोर्डचा रिझल्ट लागणार आहे. दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीसला दुपारी एक वाजता रिझल्ट आहे. तर तो रिझल्ट आपल्या मोबाईलवर कसा बघायचा या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये गुगलवरती महा result dot N I C किंवा महा रिझल्ट असं टाईप करूया. Maha result dot N I C असं टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर एक ऑफिशियल पेज ओपन होईल. त्या पेजवरती जाऊन तुम्ही तुमचा रोल नंबर आणि आईचे नाव टाकून तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी बघू शकता. सध्या या वेबसाईटवरती रिझल्ट अनाऊन्स झालेला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट बघता येणार नाही. उद्या एकवीस तारखेला दुपारी एकच्या नंतर तुम्ही तुमचा रिझल्ट या वेबसाईटवरती बघू शकता. व्हिडिओ कसा वाटला याने आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.